दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उद्या होणाऱ्या मतदानाच्या केंद्रावर जय्यत तयारी. गेल्या काही दिवसांपासून रणरणत्या उन्हात ढळाळणाऱ्या प्रचाराच्या तोफा अखेर 2 दिवसांपासून थंडावल्या. पाचव्या टप्प्यासाठीचा सुरू असलेला जोरदार प्रचार थांबला असून उद्या 20 तारखेला पाचव्या टप्प्यासाठी मतदान होणार आहे. त्यामुळे या दिंडोरी लोकसभा निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दिंडोरी लोकसभा 20 मतदारसंघात उद्या होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर देवळा तालुक्यातील पूर्व भागातील मतदान केंद्रावर अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने जोरदार तयारी करण्यात येत आहे. उद्या होणारं मतदान हे देशाचे भविष्य ठरवणार. त्या अनुषंगाने देवळा तालुक्यात उत्तम प्रकारे नियोजन करण्यात आले आहे. मतदान केंद्रावर आलेले अधिकारी, कर्मचारी यांनी वरिष्ठ अधिकारी तसेच गावकऱ्यांचे विशेष आभार मानले. S9 TV न्यूजसाठी कॅमेरामन योगेश ठाकरे सह शरद पवार, चिंचवे.
आपण जर दृश्याच्या माध्यमातून बघाल तर या ठिकाणी अनेक अधिकारी वर्ग या ठिकाणी आहेत, ते आपल्या कामामध्ये मग्न झालेले आहेत. यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे.
वसंत आनंद आहिरे.
आपण कुठून आला?
सटाणा.
सटाणा.
हो.
तुमचं नाव सांगा.
सुनील बाबूराव आहेर.
आपण कुठून आला?
जनता विद्यालय.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या S9 news चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
उद्याचं जे नियोजन आहे ते कशा पद्धतीने राहणार आहे, आपली या ठिकाणी व्यवस्था यंत्रणा कशा पद्धतीने सज्ज झालेली आहे, काय अधिक माहिती सांगणार आहात?
उद्या सकाळी आम्ही 4 वाजता सर्व टीममध्ये उठणार, आमची सगळी तयारी करणार, 5:15पर्यंत आम्ही रेडी होणार आणि मतदान प्रतिनिधी जर येतील पोलिंग एजंट तर त्यांच्या समेत आम्ही 5:30 वाजता मॉकपोल आम्ही सुरू करणार आहोत. जर ते आल्यानंतर त्यांची आम्ही 15 मिनटं वाट पाहणार आणि आम्ही मॉकपोल सुरू करणार. जवळजवळ त्याला 90 मिनिटे लागतात. 90 मिनिट लागल्यानंतर आम्ही त्यांना पूर्ण म्हणजे जवळजवळ आम्हाला 55 मतं मॉकपोलची घ्यायची आहेत. ते मतं घेतात आम्ही त्यांची प्रत्यक्ष त्या प्रतिनिधीसमेत त्याची पडताळणी करून ज्या ज्याला उमेदवाराला मतदान दिलेलं आहे त्या याला बरोबर जातं का त्याची सगळं आम्ही पडताळणी करून VPRमध्ये त्या चिठ्ठ्या पडतील ते त्यांना आम्ही दाखवणार आहोत. त्यानंतर सर्व ज्या जे मते मिळाले ते आम्ही त्यानंतर आम्ही पुन्हा हे सर्व झालं की पुन्हा आम्ही त्याचं बॅलेट देऊन ते सर्व सुरू करू. त्यानंतर शेवटी क्लोज बटन दाबून किती मतदान झालं हे त्यांना दाखवून देऊ. त्यानंतर पुन्हा रिझल्ट सेक्शन दाखवून आपण दिलेले मॉकपोलमध्ये कोणत्या किती मते मिळाले प्रत्येक आम्ही दाखवू आणि सर्व टोटल पण झाले एकूण मतं. त्यानंतर VPRमध्ये सर्व चिठ्ठ्या काढू आणि ते कोणत्या आपण दिलेल्या त्या पद्धतीने आम्ही त्याची पडताळ करू. आपण दिले मतदान एकूण 50 झाले का, त्यानंतर प्रथम ते 7 चिठ्ठ्या पडतात टेस्टेड, त्या दोन एकूण 57 चिठ्ठ्या झाल्यात का हे आम्ही त्यांना दाखवून देऊ. आणि त्यानंतर पुन्हा आम्ही मतदान यंत्र क्लिअर करू. या पद्धतीने आम्ही त्यांना उद्याच आमचं नियोजन आहे.
सर, सोशल मीडियावरती काही क्लिपा व्हायरल होत आहेत.
हो हो
जसं प्रत्येक केंद्रावरती यंत्रणा सज्ज झालेली आहे, त्याच्यामध्ये जे आपले CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, आपल्या या ठिकाणी काही व्यवस्था तशी झालेली आहे का?
हो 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 कॅमेरा लावलेला आहे.
कॅमेरे लावले गेलेले आहेत. तिघं बूथ, इथं दोन बूथ आहे की तीन आहे?
हो, 2 बूथ आहे.
दोघं बूथांवरती कॅमेरा आहे.
हो.
आणि उद्याचं जे बंदोबस्त या ठिकाणी कशा पद्धतीने असणार आहे?
आता इथं स्त्री आणि पुरुषांचे वेगळ्या लाईन लावतील समजा, आणि एखादं अपंग असतील किंवा हे लेडीज असेल त्यांना अर्जंट, तर त्यांच्यासाठी एक स्वतंत्र लाईन राहील. 2 स्त्रियांमागे एक पुरुष, 2 स्त्री आणि त्यानंतर एक पुरुष सोडायचा, असं आमचं नियोजन आहे.
मध्ये पोलीस यंत्रणा या ठिकाणी आहे.
पोलीस यंत्रणा पण आहे. हो हो,
आता जी व्यवस्था आहे ती या ठिकाणी मतदानाची या ठिकाणी कशा पद्धतीने केली गेली, जे पेट्या आहेत त्या कशा पद्धतीने आपण या ठिकाणी उघड,
नियमानुसार जे आहे, इलेक्शन कमिशनच्या नियमानुसार त्या पद्धतीने आम्ही पूर्ण मतदान कक्षाची स्थापना केलेली आहे.
जो मतदार उद्या मतदान करण्यासाठी या ठिकाणी येणार आहे त्याच्यासाठी आपण काय असं सविस्तर सांगणार आहात की कशा पद्धतीने मतदान केलं जावं या ठिकाणी?
आम्हाला निवडणूक आयोगाने जे एक बॉक्स दिलेला आहे त्याच्यावर डिटेलमध्ये आहे, तो आम्ही बाहेर पण लावलेला आहे. आणि त्याचबरोबर BLO प्रतिनिधी असेल, मतदान स्वयंसेवक प्रतिनिधी आहे, ते पण असतील, ते पण मदत करतील. जर अडचण आली तर आम्ही इथं आहोतच, त्यांना परत समजून द्यायला.
जे मतदानाच्या जे निशाणीच्या पुढच्या जे बटनावरती बटन क्लिक करून जे मतदान ते करणार आहे, जो VPAT जो पॅड म्हटला गेला आहे त्याच्यामध्ये VPAD त्याच्यामध्ये जी चिठ्ठी पडणार आहे ती पडल्यानंतर ते मत पूर्ण होणार आहे की कसं आहे नेमकं?
VPAD मतदान
तिथं फोटो असतो, 7 सेकंद तो पूर्ण फोटो तिथं दिसेल. ज्याला मतदान केले ज्या उमेदवाराला, त्या उमेदवाराचं नाव, फोटो आणि त्यांचं चिन्ह त्या ठिकाणी 7 सेकंद दिसणार आहे.
समजा काही असं प्रशासनाने तुम्हाला असं या ठिकाणी काही कुठले तोतागिरी करणारे असतील किंवा बाहेरचे काही गाव प्रतिनिधी असतील यांच्यासाठी असं काही तुम्हाला नियम वगैरे काही दिलेले आहेत, कशा पद्धतीने दिले?
हो नियम दिलेला आहे. जर एखादा तोत्यागिरी असेल तर त्याची पूर्ण ओळख पटवून घ्यायची, त्याची शहानिशा घ्यायची, ओळखपत्र घ्यायचं आणि त्याला यातून वंचित करायचं की तू इथं हे तुझं मतदान इथं नाही, पोलीस यंत्रणा त्याच्या पोलिसांच्या ताब्यात द्यायचं.
पोलीस यंत्रणा आहेच बाहेर, पोलिसांच्या हवाले करायचं.
मतदार जो राजा आहे तो मतदान करायला येणार आहे, त्याच्यासाठी त्यांना काय आवश्यक आहे, काय लागणार आहे या ठिकाणी?
त्यांचं ओळखपत्र लागणार आहे, जे आधार कार्ड असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल, पूर्ण एक यादी दिलेली आहे, ती आम्ही बाहेर लावली. त्या पद्धतीने त्यांनी जे ओळखपत्र घेऊन यायचं. जर तो तीच व्यक्ती असेल, ही ओळख जर पटली तर त्यांना आपण मतदान करू देऊ, आणि जर नाहीच ओळख पटली तर मतदान केंद्राध्यक्ष आहेत त्यांच्याकडे पाठवू. तरीही ओळख नाही पटली, तो जर डुप्लिकेट असेल किंवा गैरवर्तन करणार असेल तर त्याला आम्ही पोलिसांच्या हवाले देऊ.
जे बूथवाले बसणार आहेत उद्या आपल्या केंद्रामध्ये
हो. हो.
प्रतिनिधी
प्रतिनिधी आहेत, ते कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांचं म्हणजे एक असतील, दोन असतील, का संख्येने कशा असतील ते?
राष्ट्रीय पक्षाचा एक, म्हणजे प्रत्येक पक्षाचा एकच असणार आहे. राष्ट्रीय पक्षाचा प्रतिनिधी असेल तर तो एक, नंतर मग प्रादेशिक पक्षाचा असेल तर 2 नंबर, या पद्धतीने आपण सिक्वेन्स.
नमस्कार, आपण बघत आहात S9 news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. आज आपण आहोत उमराणे येथे आहे आणि आपल्यासोबत काही अधिकारी वर्ग आहे. आपण त्यांच्याशी या विषयावर संवाद साधणार आहोत. उद्या त्यांची व्यवस्था या ठिकाणी कशी केली जाणार आहे, यंत्रणा कशा पद्धतीने सज्ज आहे, उद्याचा पूर्ण बंदोबस्त या ठिकाणी कशा पद्धतीने लागला गेलेला आहे. संवाद. नमस्कार, प्रथमतः आमच्या S9 news मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सर. धन्यवाद सर.
सर, उद्या पाचव्या चरणाची जी निवडणूक आहे ते होत आहे. आज या ठिकाणी आपण आहात, कशा पद्धतीने आपली तयारी सुरू आहे, काय सांगणार आहात?
सर, आयोगाने नेमून दिलेल्या वेळापत्रकानुसार आणि जी काही प्रोसिजर आहे त्या प्रत्येक टप्प्यानुसार सर्व कर्मचारी अतिशय सज्ज आणि उत्साहाने त्या त्या दिलेल्या नेमलेल्या कामाचं नियोजन चालू आहे. आता सध्या तुम्ही बघता आहात की उद्याची जी तयारी आहे त्याची सर्व पूर्वतयारी जवळपास आता होत आली आहे. बूथ लावून झालेले आहेत. उद्या येणाऱ्या मतदार राजाला कुठल्याही प्रकारचं व्यत्यय येणार नाही, त्याचं मतदान त्याला सुखरूपपणे पार पाडता येईल याची सर्व व्यवस्था आयोगाने, कर्मचाऱ्यांनी, आपण सगळ्यांनी घेतलेली आहे.
एकूण ह्या केंद्रावर आता किती बूथ असणार आहेत सर?
ह्या ॲक्च्युली हा जो केंद्र आहे हा 118 अंतर्गत 71 उमराणे केंद्र आहे. या शाळेमध्ये, या इमारतीमध्ये 6 केंद्र आहेत. त्यानुसार प्रत्येक केंद्रामध्ये, जसं आमच्या केंद्रामध्ये 1099 असे 1000च्या आसपासचे मतदारांची संख्या प्रत्येक केंद्रावरती आहे. 50% बूथवरती वेबकास्टिंग होणार आहे आणि अगदी माझ्या समोरच तुम्ही डोक्यावरती बघाल तर वेबकास्टिंगची सर्व व्यवस्था, अद्ययावत व्यवस्था केलेली आहे. हे संपूर्ण नियंत्रण आयोगाचं आहे आणि त्या पद्धतीने कार्यप्रणाली चालू असते.
सर, प्रथमतः ह्या मतपेटीमध्ये मतदान करताना जो VVPATचा जो वापर केला गेलेला आहे प्रथमतः, त्याचं कशा पद्धतीने नियोजन असणार?
नाही, यापूर्वीही VVPATचा उपयोग झाला, परंतु या लोकसभा निवडणुकीमध्ये जवळपास म्हणण्यापेक्षा संपूर्ण मतदान केंद्रावरती VVPATचा उपयोग आहे. खूप मतदार राजाला आपण नोंदवलेल्या मताचं मी तर म्हणतो साक्षात्कार होतो की आपण दिलेले मतदान हे योग्य जाते नाही जाते ते त्यांना कळणार आहे. तर VVPAT ही एक अतिशय सुंदर प्रणाली माझ्या मते यावेळी इंट्रोड्यूस करण्यात आली आहे, सर्वत्र इंट्रोड्यूस करण्यात आली.
उद्याचा जो मतदार या ठिकाणी येणार आहे त्याला आपल्याकडून कशा पद्धतीने या ठिकाणी सहकार्य केले जाणार आहे?
आमच्या स्तरावरती बऱ्याचशा सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून जो मतदार राजा येईल त्याला कमी वेळात आपलं मतदान करता येईल. अगदी सुलभ, म्हणजे ओळखपत्राचे पण भरपूर पुरावे आता आयोगाने अंतर्भूत केलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की सर्व मतदारांना त्यांचा हक्क बजावण्यात कुठेही अडचण येणार नाही, काहीही तकलीफ होणार नाही, असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगू. सर्व चालतील आणि कोणालाही ओळखपत्राशिवाय त्यांना मतदान होणार नाही असं कदाचित कुठेही तुम्हाला आढळून येणार नाही.
आता मतपेटे या ठिकाणी आलेले आहे, VM machine आलेले आहे.
हो हो.
खरंच खूप खूप धन्यवाद सर, आपण खूप छानशी अशी माहिती आमच्या चॅनलला आपण दिली. सर नमस्कार, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
कुठून आला आपण?
आम्ही नागपूर जिल्ह्यातून आलो.
कशा संदर्भामध्ये या ठिकाणी आले आपण?
आम्ही निवडणूक बंदोबस्त करीत आलो होतो.
कसे आहे तुमचे उद्याचे जे नियोजन आहे, यंत्रणा कशा पद्धतीने सज्ज आहे, काय सांगणार आहात? उद्याचं नियोजन कशा पद्धतीने?
नियोजन तर चांगल्या पद्धतीने आहे. एका बूथवर दोन दोन कर्मचारी ठेवले आहेत आणि बंदोबस्त हा तगडा आहे आणि सुरक्षित व्यवस्थित आहे.
धन्यवाद. आपलं नाव सांगा,
हा, माझं नाव गणेश महाले आहे. मी लासलगाववरून आलेलो आहे.
कुठून आले, कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं जात आहे उद्याचं?
या दरवेळेस आम्ही इलेक्शनच्या अनेक वेळा काम केलेलं आहे, पण यावेळेस चांदवड तालुक्यामध्ये जे नियोजन केलेलं आहे ते एकदम उत्कृष्ट दर्जाचं केलेलं आहे आणि निश्चितच त्यांना या 100पैकी 100 मार्क देणं गरजेचं आहे. कारण की आम्ही दोन मिटिंग इथे अटेंड केल्या आणि या दोन्ही मिटिंगच्या वेळेस आणि आजचं नियोजन त्यांनी जे व्हॉट्सअप ग्रुपवर प्रत्येक गोष्ट आम्हाला त्यांनी कळवली. कोणतीही वस्तू किंवा कोणती गोष्ट इथं कमी नाही आहे, पाण्याची सोय आहे आणि व्यवस्थित सर्व कर्मचारी आमचे आम्ही याच्या अगोदरसुद्धा हजर होते. तर निश्चितच हे ज्यांनी कोणी नियोजन केलं असेल, म्हणजे तहसीलदार असतील, प्रांतसाहेब असतील, यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आमच्या सर्व कर्मचारी लोकांची योग्य ती काळजी घेतली, योग्य ती सोय केली आणि अशा प्रकारे त्यांनी नियोजन केलं, तर आम्ही त्यांना धन्यवाद व्यक्त करतो.
आपल्याकडे उद्या अशी कुठली जबाबदारी सोपवली गेलेली आहे? उद्या आपण
माझ्याकडे केंद्राच्या लेवलला 2 नंबरचा अधिकारी म्हणून माझ्याकडे जबाबदारी सोपवलेली आहे आणि या ते आम्हाला एक मतदार जे येणार आहे त्या मतदारांचं एक आयडेंटिफिकेशन करायचं आहे, त्यांचं आधार कार्ड वगैरे चेक करून तेच मतदार आहे की नाही हे तपासून त्यांना आम्ही 2 नंबरच्या अधिकाऱ्यांकडे आम्हाला पाठवतो.
काय काम असणार आहे त्या संदर्भात? मतदार ज्यावेळेस मतदान करायला येणार आहे त्याच्याकडे असं नक्की काय लागणार आहे त्याला मतदान करण्यात?
तर 16 प्रकारचे पुरावे ते लागणार आहे. त्यामध्ये आधार कार्ड आहे, इपिक कार्ड आहे, लायसन आहे, अजून अनेक प्रकारचे पुरावे आहे. पण आपल्याकडे जे आम्ही बघत असतो, काम करत असतो, तर आधार कार्ड आणि इपिक जवळजवळ 100% लोकांकडे आहे, त्यामुळे कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. आणि मतदारांनी येताना ओरिजिनल आधार कार्ड किंवा EPIC किंवा ड्रायव्हिंग लायसन घेऊन यावे, म्हणजे जेणेकरून मतदार ओळखण्यामध्ये कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही आणि पटकन मतदान प्रक्रिया पार पाडेल.
सर, उद्या जे मतदानाला जे येणार आहेत त्याच्यामध्ये काही लोक असतात गाव ग्रामीणमध्ये किंवा बाहेर शहरी भागामध्ये जर म्हटलं गेलं तर काही तोतिया वगैरे अशा पद्धतीने ज्या घटना घडत असतात, गालबोट लागतो, याच्यासाठी काय नक्की आपल्याला असं प्रशिक्षण दिलं गेलं किंवा काय त्याच्यामध्ये तुम्ही नियोजन केलेलं
हे बघा की जे तोतया मतदान असेल की त्यासाठी आम्हाला वरिष्ठ लेवल पातळीवरून योग्य प्रकारचं प्रशिक्षण दिलेलं आहे. जर अशा प्रकारे जर आढळून आलं तर त्याच्यावर पोलीस कारवाई करायची सुद्धा आमच्याकडे अधिकार प्राप्त आहे. त्याचप्रमाणे जर कोणत्याही प्रकारचं ओरिजिनल ओळखपत्र नसेल तर त्यांना मतदान आम्ही थांबवू शकतो, हे आम्हाला या कायद्यानुसार अधिकार आहे. कारण की जवळजवळ सर्वांकडे आधार कार्ड, EPIC card किंवा ड्रायव्हिंग लायसन आहे. त्यामुळं असं शक्यतो गेल्या अनेक दिवसापासून तर म्हणजे अनेक याच्यापासून तर तोतया मतदान होत नाही, पण आणि जरी झालं आढळलं तर आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करायचा आदेश आम्हाला दिलेला आहे.
आहे? खूप खूप धन्यवाद सर. त्याचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे?
सर, आम्हाला इथं म्हणजे सर्व म्हणजे जास्त गर्दी गोंधळ होऊ नये त्यासाठी पाठवलेलं आहे, म्हणजे जनतेत हे थोडंसं तारतम्य ठेवायचं.
उद्या गर्दी जर व्हायला लागली किंवा काही वेगळ्या पद्धती घडायला लागल्या तर त्यावेळेस तुम्हाला वरून वरिष्ठ लेवलने काय सूचना दिल्या गेल्या?
हां सर, आम्ही त्यांना वरिष्ठांना आधी कळवणार, मग आम्ही ते जसं सांगतील तसं करणार.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव हर्षदा कांदळकर, अकोला PTCची मी प्रशिक्षणार्थी आहे.
कुठून आला? धन्यवाद मॅडम. कॅमेरामॅन योगेश ठाकरे समेत मी शरदजी पवार, चिंचोली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.